भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे. की मराठी भाषेबरोबर लीळा चरित्राचे चक्रधर स्वामी पण येतात आणि ज्ञानोबा माऊली येते आणि सर्व संतांचा वारसा येतो. मराठी भाषेबरोबर अख्खे शिवाजी महाराज आणि सर्व महाराष्ट्रांनी ज्याचा सार्थ अभिमान बाळगून आत्मविश्वासाने आत्ताच्या काळात कर्तृत्वाला तयार झालं पाहिजे असा दैदिप्यमान असा मराठ्यांचा इतिहास त्या भाषेबरोबर येतो. मराठी भाषेबरोबर समाज सुधारणा चळवळ येते. बाळशास्त्री जांभेकर ते बाबासाहेब आंबेडकर, आणि जे आपण गौरवाने म्हणत असू फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, ती मराठी भाषेबरोबर येतो. मराठी भाषेबरोबर स्वातंत्र्य लढा येतो. तो सनदशीर मार्गाने असो किंवा सशस्त्र मार्गाने असो, 57 ते सुभाष. आपण जेव्हा एखादी भाषा शिकतो, आपली म्हणतो, तिच्याबरोबर एक पूर्ण व्यक्तिमत्व, एक पूर्ण इतिहास, एक पूर्ण विचाराची पद्धती, संस्कृती आपण घेत असतो. कुसुमाग्रज ती जाणीव करून देत आहेत की भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे. उद्या जर मराठीच कच्ची झाली भाषा, मराठीमध्ये इतक्या इंग्लिश शब्दांची सरमिसळ भरताड की ते मूळचं तिचं मराठी पण हरवलं, तर तो भाषेचा समृद्ध होणारा प्रवाह नाहीये. मग ती भाषा मिळून गेली आणि ती दुसरीच कुठली तरी भाषा समृद्ध होऊन पुढे ती वाहते आहे, असा त्याचा अर्थ होईल.